आदिवासी पाड्यापर्यंत जाण्यासाठी रस्ता नाही, मृतदेह चादरीतून नेण्याची वेळ. वसई विरार शहर महानगरपालिकेच्या व महसूल विभागाच्या हलगर्जीपणामुळे आदिवासी समाजाचे हाल कायम आहेत. आदिवासी एकता परिषद संघटनेनं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे तक्रार केली आहे. वसई विरार शहर महानगरपालिका, तहसीलदार कार्यालय वसई, प्रांत कार्यालय वसई, जिल्हा पालघर, महाराष्ट्र या तिन्ही शासकीय कार्यालयांचा वसई तालुक्यामध्ये समावेश होतो आणि गोरगरीब जनतेला न्याय देण्याचं काम करण्याची जबाबदारी शासनानं या तिन्ही कार्यालयातील अधिकारी आणि कर्मचारी यांच्यावर दिलेली आहे. परंतु त्यांच्या हलगर्जीपणामुळे आज ही वेळ आली आहे. भारत स्वतंत्र होण्याअगोदरपासून वसई तालुक्यामध्ये आदिवासी समाजाचं पारंपरिक आदिवासी पाडे आहेत. देश स्वतंत्र झाल्यानंतर या ठिकाणी ग्रामपंचायती अस्तित्वात आल्या. 2009 साली वसई तालुक्याचा व शहरांचा विकास करण्यासाठी वसई विरार शहर महानगरपालिकेची स्थापना करण्यात आली. पण आजपर्यंत वसई तालुक्यातील पारंपरिक आदिवासी पाड्याचा शहरात राहून सुद्धा विकास झालेला नाहीये. वसई विरार शहर महानगरपालिका प्रभाग समिती ई कार्यालयातील सहाय्यक आयुक्त व वाघोळी येथील कार्यालयातील अधिकारी आणि स्थानिक महसूल विभागाचे कर्मचारी यांच्या हलगर्जीपणामुळे आदिवासी समाजाला त्यांची अंत्ययात्रा चादरीत गुंडाळून नेण्याची वेळ आली आहे. वाघोळी आदिवासी सोरटेपाडा, तालुका वसई येथे शनिवारी स्थानिक रहिवासी सुनील वाघमारे यांचं अकस्मात निधन झालं. या व्यक्तीला रुग्णालयात नेण्यासाठी पाड्यातून रस्ता नसल्यामुळे चादरीची झोळी करून नेण्याची वेळ आली. तसंच मृत्यू झाल्यानंतर दवाखान्यातून मृतदेह घरी आणताना सुद्धा झोळीतून आणावा लागला. वाघोळी आदिवासी सोरटेपाडा येथे पाड्यात जाण्यासाठी रस्ता करण्यासाठी आदिवासी एकता परिषद संघटनेमार्फत मागच्या 10 वर्षांपासून सतत पाठपुरावा चालू आहे. परंतु वसई विरार शहर महानगरपालिका प्रभाग समिती ई येथील सहाय्यक आयुक्त व स्थानिक वाघोळी येथील कार्यालयातील अधिकारी आणि स्थानिक शासनाच्या महसूल विभागाचे कर्मचारी यांच्या हलगर्जीपणामुळे पाड्यात जाणाऱ्या रस्त्याचं काम अडून राहिलेलं आहे, असा आरोप आदिवासी एकता परिषदेचे अध्यक्ष दत्ता सांबरे यांनी केलाय. तसंच त्यांनी याची तक्रार पत्र लिहून मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडे केलेली आहे. या पत्रात त्यांनी या मृत्यूला जबाबदार असणारे महानगरपालिकेचे स्थानिक अधिकारी व महसूल विभागाचे स्थानिक कर्मचारी यांच्यावर त्वरित फौजदारी व ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हा नोंदवून निलंबित करण्यात यावं अशी मागणी देखील केलेली आहे.